हाय गाईज, आज आपण D Y Patil technical campus Talsande शेजारील चावरे गावातील Room आणि Mess बद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. हाय गाईज, आपण D Y Patil technical campus Talsande कॉलेजच्या बॅक साय बॅक गेटला आहेत. तर हे आता आपण हे हा रस्ता जो दिसतोय तुम्हाला हा सरळ तळसंद्याला जातोय. त्यानंतर हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला समोरचा हा सरळ चाव चावरे गावात जातोय. तर आता आपण शिवाजी चौकात जाणार आहोत. सरळ हा रस्ता शिवा शिवाजी चौकात जातो. आता आपण D Y Patil college Talsande back साईडच्या गेटमधून सरळ सरळ आलेला आहोत. आता आपल्याला चावरे लागलेला आहे. त्यानंतर आता आपण सरळ ह्या रस्त्याने शिवाजी चौकात जाणार आहोत. तर चला आता आपण हाय गाईज, आता आपण सरळ D Y Patil कॉलेजमधून चावरे गावात छत्रपती शिवाजी चौकामध्ये आलो आहोत. इथून आता लेफ्टला आपण जाणार आहोत. उजव्या साईडला ना,
डाव्या, लेफ्ट.
इथून आता आपण सरळ लेफ्ट साईडला जाणार आहोत. इथून आता आपण रूमच्या जवळ आलो आहोत. इथून असंच सरळ खांबापासून वर जायचं आहे. आता आपण रूम पाशी आलो आहोत. ही जे तुम्हाला व्हाईट कलरची बिल्डिंग दिसत आहे ही ही आपण रूम बघणार आहोत. हाय गाईज, आता आपण मालकांसोबत संपूर्ण माहिती रूमची घेणार आहोत. नमस्कार सर, मला राहण्यासाठी रूम पाहिजे होती, तर आपल्या भाडं किती आहे?
पंधराशे.
पंधराशे आहे का? अ, पाणी पिण्यासाठी आणि पाणी इतर वापरासाठी पाण्याचे व्यवस्थापन कसे केले आहे?
बोर आहे आपलं.
बोर आहे का?
हम्म.
चोवीस तास पाणी भरपूर असते का?
चोवीस तास पाणी भरपूर असते.
ठीक. अ, आंघोळीला पाणी गरम असणार का गार?
गार असणार.
गार असणार का?
हम्म.
अ, आपलं आपण हे करू शकतो, हीटर वगैरे आणून तुमचं तुमचं वापरू शकतो.
क केलं तरी चालतंय, वापरलं चालतंय.
डिपॉझिट किती भरायला लागणार?
डिपॉझिट हजार रुपये तर भरायला पाहिजे.
हजार रुपये.
होय.
ठीक. रूमचे लाईट बिल कोणाकडे असणार?
रूमचे लाईट बिल तुमच्याकडे दिलं तर बाराशे रुपये आम्ही भाडं घेणार आणि आमच्याकडे दिलं तर पंधराशे रुपये.
हां, पंधराशे रुपये का?
हम्म.
म्हणजे नाही, पंधराशे रूमचं भाडं आहे ना तुमचं, तर त्याच्यातच येणार लाईट बिल का आम्हाला विद्यार्थ्यांना मग ती वेगळं द्यायला लागणार?
हम्म.
तसं नाही, त्यातच ना, म्हणजे आम्ही पंधराशे द्यायचे, तुम्हाला विषय मिटला.
त्याच्यातच येणार. हम्म. मिटला.
ओके. रूममध्ये तुमच्या बेड असणार का?
बेड असणार की.
असणार का? आणि एका रूममध्ये आपल्या किती जण तरी ठेवताय रूम साधारण?
हम्म. कमीत कमी तर तिघजण आहे.
तिघ जण
एखादा वाढीला तुमचं तुमच्या येणं तरी चालतंय.
चालते का?
हम्म.
ठीक. आम्हाला तुमच्या रूम बघायला मिळतील का?
मिळतील की.
चालते, चला पाहूया.
डबल.
चला आता आपण मग रूम पाहूया. कर कर ही आता पहिली रूम आहे, तर आपण पाहू शकता. आता आपण पहिली रूम बघितली आहे, ही दुसरी तुम्ही रूम पाहू शकता. तरी आता आपण पाहूया आतमधून कशी आहे ती. रूम पाहिले पाहिले आहेत, तरी आता आपण टॉयलेट आणि बाथरूम पाहणार आहोत. तर चला आपण आता पाहूयात. हे बाथरूम आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इकडं टॉयलेट आहे, पाहू शकता तुम्ही. सर, समजा मला माझ्यासारख्या जर कुणाला दुसऱ्याला जर रूम घ्यायची असेल तर मग तुमचा नाव संपूर्ण आणि मोबाईल नंबर सांगाल का?
सांगू.
हां, सांगा तुमचं नाव.
विश्वास रंगराव पाटील, नवे चावरे, पाटील गल्ली.
पाटील. हात त्याने केला का नाही? हां,
सत्त्याण्णव तीस त्र्याहत्तर झिरो अठ्ठ्याऐंशी सात.
सर, सगळं झालं खरं, पण महत्वाचं म्हणजे जेवायचंच राहून गेलं. तर मग तुमच्याकडे तुमची मेस आहे का?
आहे आहे की.
आहे काय?
हम्म.
मग किती तुमची मेस आहे का? कट कर, कट कर. महिन्याला मेस किती रुपये आहे मग तुमची?
सत्तावीसशे रुपये आहे.
सत्तावीसशे रुपये.
हम्म.
सगळीकडे दर तो असतो.
हम्म, ते
मग किती वर्ष झाली तुमची मेस आहे म्हणजे?
आता अकरा वर्ष झाली की चालू आहे.
अकरा वर्ष झाली.
हम्म.
मग आता पुढचं जेव जेवढं लागेल तेवढं चपात्या आहेत का ठरलेल्या आहेत चपात्या आपल्याकडे?
नाही नाही, काय लागेल तेवढ्या काय जेवायला बसलं की ते काय पोट भरस तर आम्ही देणारच, काय अडचण नाही.
लागेल तेवढं, जेवढं तुम्हाला. ठीक. मेसची जरा डिटेलमध्ये माहिती सांगा. सोमवार ते रविवार काय काय असणार, व्हेज कधी आणि नॉन व्हेज कधी असणार?
व्हेज ब- रविवारचं कसं असतं या, रविवारचे अंडे असतात, व्हेजवाल्याने व्हेज आणतोय. बुधवारचं आम्ही चिकन असतंय बुधवारचं, आणि आधीमध्ये खीर म्हणा इकडं तिकडं असतंयच, काय अडचण नाही, फेरबदल.
फेर संध्याकाळी किती वाजता जेवण मिळणार आणि सकाळी किती वाजता मिळणार?
हम्म. संध्याकाळी आठ वाजता आली तरी चालते, काय अडचण नाही.
नाही का?
हम्म.
आणि सकाळी
सकाळी तरी अकरा दरम्यान आली नऊचं कॉलेज असलं तर आम्ही डबा देतोय, काय अडचण नाही.
नाही, समजा नऊचं कॉलेज असते ना आता बऱ्यापैकी, डबा देत आहे का सकाळी आपलं पावणे नऊ?
हां, सकाळचा डबा देतोय पोरांनी.
चालतं.
हम्म.
आणि जर सकाळी मला कॉलेजला डबा घेऊन जायचं म्हटलं तर डबा तुमचा असणार का आम- आमचा आम्हाला आम
डबा मुलांचाच असणार. हम्म.
जर समजा मला रात्रीचा डबा कॅन्सल करायचा असला तर करू शकतो का?
हम्म.
त्याचे पैसे महिन्याच्या मेसमधून कमी होणार का?
ते महिन्याच्या मेसवर असलं की ते दिवसावर एक टाइम जेवला का नाही, ते आम्ही दिवसच धरतोय.
हां, दिवस धरताय का?
हां, ते सुट्टीला इकडे तिकडे गेला ते दोन दिवस दोन तीन दिवस तर ती खाडं धरतोय आम्ही, काय अडचण नाही.
Thank you sir, तुम्ही मला रूम आणि मेसबद्दल संपूर्ण माहिती दिल्याबद्दल thank you, धन्यवाद.
हां. हम्म. धन्यवाद.
हाय गाईज, ह्या सरांचा नंबर, फोन नंबर आणि त्यांचे संपूर्ण नाव आणि ह्या रूमचे लोकेशन आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तरी आपण तिथे जाऊन पाहू शकता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.